चोपड्यात दशमाता पालखी सोहळा उत्साहात पार, तृतीयपंथीयांचाही सहभाग लक्षवेधी. चोपडा शहरातील गुजरअळी भागात शंकर राजपूत यांच्या निवासस्थानी विराजमान असलेल्या दशमाता मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरा करण्यात येत आहे. या महोत्सवातील मुख्य आकर्षण असलेला दशमाता पालखी सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. या पालखी सोहळ्यात महिलांसोबतच पुरुष आणि तृतीयपंथीयांचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. ढोल ताशांच्या गजरात जयघोष करत तृतीयपंथीयांनी ठेका धरत पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. शहरातून पालखी वाजत गाजत नेण्यात आली. शहरातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते. हे नवरात्र महोत्सवाचे 9 दिवस संपूर्ण परिसरात भक्तिभाव, आनंद आणि उत्साहाचं वातावरण असतं, असं खानदेशातील लोकप्रिय कलाकार रॉकी राजपूत यांनी सांगितलं.
खानदेशी कलावंत रॉकी राजपूत. आता नुकतंच आपण बघितलं, आई दशामाताचं मंदिर आमच्या घरात आहे. तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपल्या मंदिरातून आई दशामाताची पालखी पूर्ण गावभर त्याची मिरवणूक निघत असते. तर त्या आता हे वर्ष आहे 16वं वर्ष. असेच दरवर्षी खूप भक्तगण इथे येत असतात. त्यात मुख्यतः तृतीयपंथी, असे गावातले वेगवेगळ्या समाजातले हे भक्तगण येत असतात आणि एक चांगला आईचा हा नवरात्र उत्सव असतो दरवर्षी. तसेच आई दशामाता पूर्ण शहराचा, या देशाचा, या जगाचं कल्याण करू, देशावरती येणारे संकट हे आई माताने हरून घ्यायला पाहिजे, अशीच माझी आई माताला प्रार्थना चालू.
Loknayak news.